तुमच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी आम्ही खास चवीचा खजिना घेऊन आलोय. स्वाद अगदी घरच्यासारखा. Hotel Shrinam family garden restaurant, 100% शुद्ध शाकाहारी. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, राजस्थानी, गुजराती आणि साऊथ इंडियन सोबत चायनीज नाश्ता. सिन्नर शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणात सिन्नर पुणे महामार्गालगत hotel Shrinam family garden restaurant. आमची खास वैशिष्ट्ये: पार्टी हॉल, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, फॅमिली बैठक व्यवस्था, स्वादिष्ट मेजवानी म्हणजे हॉटेल श्रीनाम. आमचा पत्ता: hotel Shrinam family garden restaurant, flat number 302, Shrikrishna Nagar, Nashik Pune महामार्ग, धोंडवीर नगर शिवार, सिन्नर. संचालक श्री भारत सोनवणे. मोबाईल नंबर 9423009974 आणि 8830987819. एकदा भेट द्याल तर पुन्हा पुन्हा याल.
तालुक्यातील मेंढी येथील केंद्रीय सुरक्षा दलात कार्यरत असलेले गणेश सुखदेव गीते हे गुरुवार दिनांक 9 मार्च रोजी शिर्डीवरून साईबाबांचे दर्शन घेऊन परतत असताना त्यांच्या दुचाकीवरून तोल जाऊन कालव्यात पडल्याची घटना घडली. त्याने स्थानिकांच्या मदतीने पत्नी व मुलांना तर वाचवले, मात्र गोदावरीचे आवर्तन सुटल्यामुळे तो त्या पाण्यात वाहून गेला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक 10 मार्च रोजीच्या दुपारी त्या कालव्यात त्याचा मृतदेह सापडला. घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. केंद्रीय राखीव सुरक्षा दलात कार्यरत असणारा, सध्या पंतप्रधान विशेष पथकात तैनात असणारा मेंढी येथील जवान गणेश सुखदेव गीते वय 36 वर्ष हा गुरुवार दिनांक 9 मार्च रोजी त्याची पत्नी रुपाली गणेश गीते वय 30 वर्ष, मुलगी कस्तुरी वय 7 वर्ष व 1.5 वर्षाचा मुलगा अभिराज हे शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला गेले होते. तेथून परतत असताना सायंकाळी नांदूर मधमेश्वर धरणातून उजव्या गोदावरी कालव्याच्या बाजूने चोंडी शिवारात असलेल्या मेंढी ब्राह्मणवाडे रस्त्यावर तवंग परिसरात गणेशचा त्याच्या मोटरसायकलवरील ताबा सुटला आणि मोटरसायकलसह सर्वजण कालव्यात पडले. मोटरसायकल पाण्यात पडल्याचा आवाज स्थानिकांना आल्याने त्यांनी धाव घेतली व गणेशने त्यांची पत्नी दोन्ही मुलांना बाहेर सुखरूप काढले. कालव्यात आवर्तन सुटल्याने गणेश पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. घटनेनंतर येथील आदिवासी बांधवांसह स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत गणेशचा शोध सुरू केला.
घटनेची माहिती MIDC पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, हवालदार हिरामन बागुल, विजयसिंग ठाकूर, पोलीस नाईक धनाजी जाधव, विनोद जाधव आदींनी घटनास्थळी धाव घेतली व ग्रामस्थांच्या मदतीने रात्री उशिरापर्यंत गणेशचा शोध घेतला. मात्र त्यांच्या हाती निराशाच आली. सकाळी शुक्रवार दिनांक 10 मार्च रोजी नाशिक व मालेगाव येथून NDRचे पथकाने शोध मोहीम सुरू केली. या दरम्यान घटनेची माहिती पालकमंत्री दादा भुसे यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या समवेत माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे यांनीही घटनास्थळी भेट दिली असता सुमारे 14 ते 16 तास उलटूनही गणेशचा शोध लागला नसल्याने ग्रामस्थ व नातेवाईकांनी पालकमंत्री यांच्यासमोर रोष व्यक्त केला व गोदावरी कालवा गुरुवारी रात्रीच बंद का नाही केला याचा पालकमंत्र्यांकडून जाब विचारण्यात आला. त्यानंतर ग्रामस्थ व नातेवाईकांनी जलसंपदा विभागाच्या कार्यपद्धतीवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करताच पालकमंत्री दादा भुसे यांनी जोपर्यंत गणेशचा शोध लागत नाही तोपर्यंत मी गाव सोडणार नसल्याची भूमिका घेतली. दरम्यान नाशिक व मालेगाव येथील बचाव पथकाने दुपारी 2:30च्या दरम्यान गणेशला शोधण्यात यश मिळवले. मात्र दुर्दैवाने तेव्हा त्याची प्राणज्योत मालवली होती. घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली व सर्वांनी हळहळ व्यक्त केले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्यास शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. जवान गणेश गीते हा शुक्रवार रोजी पहाटे आपल्या सेवेसाठी रुजू होणार होता. मात्र काळाने असा घात केल्याने त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह समाधान आव्हाड.